खंडणी प्रकरणात पत्रकार तुषार खरात आणि साथीदारांना पुन्हा पोलीस कोठडी. मंत्री जयकुमार गोरे खंडणी प्रकरणाचा तपास वडूज पोलिसांकडे. खंडणी प्रकरणात आणखी मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना खंडणी मागितल्याप्रकरणी पत्रकार तुषार खरात, संबंधित महिला आणि शिवसेना शिंदे गटाचे सातारा उपजिल्हा प्रमुख अनिल सुभेदार यांना दहिवडी पोलिसांनी अटक केल्यानंतर मिळालेल्या कोठडीनंतर या तिघांनाही न्यायालयीन कोठडी देण्यात आली होती. पत्रकार तुषार खरात यांना सुरुवातीला अटक केल्यानंतर संबंधित महिलेला देखील सातारा पोलिसांनी एक कोटी रुपयांची खंडणी घेताना ताब्यात घेतलं होतं. त्याच गुन्ह्याचा तपास सातारा पोलिसांकडून वडूज पोलिसांकडे वर्ग करण्यात आला होता. त्या अनुषंगाने वडूज पोलिसांनी न्यायालयाकडे पत्रकार तुषार खरात, संबंधित महिला आणि अनिल सुभेदार यांच्यासाठी पोलीस कोठडीची मागणी केली होती. त्यानुसार सातारा जिल्हा न्यायालयानं या तिघांनाही वडूज पोलिसांच्या हवाली केल्याची माहिती पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी दिली. यामुळे या प्रकरणात एक वेगळा ट्विस्ट निर्माण झाला. या प्रकरणात आणखी किती मोठे मासे गळाला लागणार हे लोकांसाठी आणि राजकीय वर्तुळासाठी महत्त्वाचं ठरणार आहे.
जय हिंद. मी P I Ghanshyam Sonawane, Vaduj police station, Satara शहर, गुन्हा रजिस्टर नंबर दोन सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा राज्याचे ग्रामविकास मंत्री महोदयांना खंडणी मागितल्याच्या संदर्भाने दाखल आहे. नमूद गुन्ह्याचा तपास हा दिनांक आठ एप्रिल रोजी पोलीस स्टेशन सातारा शहर येथून अधिकच्या तपासकामी वडूज पोलीस स्टेशनला म्हणजे माननीय एस पी सरांच्या आदेशाने आम्हास तपासकामी प्राप्त झाला. सदर गुन्ह्याच्या तपासा दरम्यान आम्ही माननीय जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आरोपी हे एम सी आर झाले, आरोपी हे मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये होते, तर त्यांचं परत पुनर् गुन्ह्याच्या तपासकामी पोलीस कस्टडी मिळावी याकरता रिव्हिजन ॲप्लिकेशन दाखल केलं होतं. त्या अनुषंगाने सात कंटिन्यू तीन दिवस दिनांक एकवीसपासून चोवीस एप्रिलपर्यंत सातत्याने तीन दिवस मान्य न्यायालयासमक्ष हिअरिंग झाली. सरकारतर्फे विशेष सरकारी वकील सदाशिव सानप साहेब आणि आम्ही सरकारची बाजू मांडली आणि आज रोजी माननीय न्यायालयाने नमूद गुन्ह्यातील आरोपी चारुशिला शिवाजीराव मोहिते, त्याचबरोबर तुषार खरात आणि अनिल सुभेदार या तिघांनाही दिनांक दोन मे दोन हजार पंचवीसपर्यंतची पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. पुढील तपास हा सातारा जिल्ह्याचे एस पी सर माननीय Sameer Shaikh sir, additional S P madam Vaishali Kadu Kadukar madam आणि डी वाय एस पी अतिरिक्त पदभार आमच्या डिव्हिजनचा हे राहुल धस साहेबाकडे आहे, फलटण डिव्हिजनचे, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करीत आहोत. Thank you so much. नमूद गुन्ह्याच्या तपासामध्ये तांत्रिक पुराव्याच्या आधारे तां डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आणि टेक्निकल एव्हिडन्स आत्तापर्यंत जे काय प्राप्त आहेत, त्या अनुषंगाने आम्ही एकूण बारा लोकांना नोटीस देऊन तपासकामी समक्ष हजर राहण्यासाठी बोलवलेले आहेत.
हॅलो. चालू आहे.
त्यांचं इंट्रॉगेशन करून ते पुढील त्यांना जे आरोपी होतील त्या आरोपीची संख्या एक वाढेल आणि किंवा बाकी साक्षीदार होतील, परंतु बारा लोकांना नोटीस देण्यात आलेली आहे.
यामध्ये सातारा जिल्ह्यातील अ, दिग्गज नेते रामराजे आणि प्रभाकर घारगे यांचा समावेश असल्याचं समजतंय, नेमकं काय सांगाल?
तपास चालू आहे, त्यामुळे काही बाबी उघड करणं उचित नाही. त्याबद्दल आपण तपासांती दोषारोप दाखल होईल, त्यानंतर सर्व बोलू.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.